Welcome back मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या एक व्हिडिओमध्ये. आणि आज गणपती बाप्पाचा पहिला दिवस आहे. आज गणपती आणण्यासाठी चाललो आहे आम्ही श्रीवर्धनमध्ये. तर आज बाप्पाचं आगमन आहे. सो आता आम्ही रिक्षा करून इकडून जाणार आणि मग श्रीवर्धनला, मग तिथून गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन येणार. व्हिडिओ बघत राहा. आणि उठा, मध्येच थांबतात.
गेलास ना?
भूषणराव लवकर. मूर्ती लालबागचा राजा नाही, आपली मूर्ती कुठे आहे? ती
बरं आहे ना?
तर आपण पोचलोय कारखान्यावरती. आता इथून आपण गणपती बाप्पा घेऊन जाणार. काय पाहिलं ना, जा तू, जा जा तुम्ही पुढे. थांब जा, थांब, रिक्षा बाहेर काढू दे. लागेल लागेल. तुम्ही घेताय ना, मांडीवर घेताय ना?
संकेत,
इकडे या का
संकेत कुठे गेला?
बस कोण बसतोय?
अजून एक बसा तिकडे बाजूला.
कुंडली बसतोय की
ना ना बसा
रे बाबू तू इथे एक बस आणि तिकडे एक बस. नाना तू
बाबू तू पुढे ये.
अजून तुम्ही तिकडे सरका थोडा थोडा तिकडे सरका अजून.
नाही, एकच बस एकच. नाना तू पुढे बस मग.
हा तुम्ही जा बसा.
बाबू पुढे बस.
बरोबर बरोबर.
हिला हिल नाही हिला ना पकडा.
हे अमर नारळ दोन आणि का
मोरया मोरया. चला आता कुठे मार्केटला जायचं?
मार्केटला जाऊया लवकर.
आता मूर्ती घेऊन गेलेत आपले रिक्षामध्ये. आता आम्ही इथून मार्केटमध्ये जाऊ, थोडा काम आहे. काय बोलतो भूषण, बोल
काय बंद का आला?
बोल ना, चालू आहे. आता आपण आलोय मार्केटमध्ये आणि इथे भाजी आणि काय घ्यायचं आहे भूषण?
भाजी आणि प्लेट जेवणासाठी.
भाजी आणि प्लेट्स पाहिजेत जेवणासाठी. काय झाला? ऊन आलाय.
शंभर रुपये ना?
मग घे ना पिशवी समोरून दे. पण तिथं प्लेट्स आहेत भूषण. आपल्याला प्लेट्स घ्यायचे आहेत जेवणासाठी, कारण खूप जण आहेत.
साठ रुपये साठ.
हां
साठ रुपये पॅकेट.
साठ रुपये एक पॅकेट. किती असतात एक ह्याच्यात? हां पंचवीस. अरे पण ती नुसती राऊंडवाली आहे ना, हलकीवाली थोडी आहे.
काय सांगे काय बोलतास?
फळं पण घ्यायचे आहेत आपल्याला,
पाव किलो घ्या. किती आहे बघ हे कितीचा?
भाजी पण घ्यायची आहे. भाजी पण घ्यायची आपल्याला लागणार आहे पाच दिवस तरी.
दोन किलो, दोन किलो. कसा किलो आहे? दोन किलो द्या मला.
चाळीस रुपये किलो टोमॅटो. इकडे मोदक घेत आहेत. हा कुठले घेतले? चॉकलेटचे.
अंजीरवाले, अंजीर.
मोनी मार रे भाई.
काय बोलतोय? एवढा सामान घेतला लगेच.
बाई
तू काय घेतो?
मिरची आणि अद्रक पण द्या.
हम्म काय लिंबू घेते?
हे बघ भाजी अजून तिकडे घ्यायची आहे रे अजून.
हम्म भाजी अजून काय घ्यायचं आहे?
मटर आहे का मटर? पण ही फ्रेश नाही.
वेली आहे ना त्याच्यामध्ये जरा बोलत का? हा हा मधला गाणं काढा चालेल ना?
नाही.
हे ना जरा.
हा.
समय घातलेले होते.
कुठले नाही ते घासायचे.
म्हणजे देवाला लावतो
हम्म, ती लावा इथे देवाजवळच.
ते आधी लावून ठेवतो ना.
नाही.
काय हायस कुठे? एक फोन नाही काय नाही. हा.
नानाला किती वेळा कॉल केला तर काय?
वा.
चिमण्या बोला ना एकदम.
ऋषी दुरा निवडते इकडे आणि ओम्या
वडापाव खा.
चिमण्या एक्सप्रेस आहे.
बरोबर निवड दुर्वा.
हे हे ह्याच्यात तेल टाक, समय आधी
हा
अरे मम्मीला घेऊन नाही आलास का भूषण?
राहू दे ना देवाजवळ.
मम्मीला, ए मम्मीला आणलीच नाही?
घातलेली आहे ना. हा, येत येत आहे मम्मी.
मी आता श्रेय ना.
देवाजवळ लावायची.
आणलं नाही ना प्लेटी?
नाश्ता.
प्लेट कुठं आणलेलं?
हे नारळ आणले तुम्हाला तू?
हो, नारळ आणलेले आहेत.
मी तुला दोन सांगितले चांगले सेपरेट.
आता गणपती बाप्पा थोड्या वेळाने पूजेला बसतील. सगळी तयारी झाली की
होतो मग.
डेकोरेशन आपला रेडी झालाय. मित्रांनो, आता आम्ही चाललोय आंब्याचे टाळे आणायला. भूषण आहे इकडे. आपण भूषणच्या घरून तिकडे पाठवून मग आणायला जाऊ. भूषण चल. हे भूषण भाईचा घर आपला. हा आंब्यावरती आंब्याचे टाळे आणायला.
इथे बघू दे.
हे बघ इथे पण आहेत ना, पण नको हे झाडीत कसं चढशील
इथे ना, ह्याच्यावरती
तुमच्या ह्याच्यावरती. फॅन का चालू ठेवलास मग तू?
घरामध्ये येतो. त्याच्यावरती आहेत का, दिसतात का?
चल तिकडे जाऊ खाली.
त्या साईडने बघू आणि कडे जाऊन.
फॅन बंद कर. निसर्गरम्य वातावरणात एकदम खूप इकडे बघा गवत वगैरे खूप उठलंय, झाडी पूर्ण. कोकणामध्ये असं सगळं बघायला मिळते हिरवगार. पावसाळा आता स म्हणजे संपतच आलाय आणि गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आज. मध्ये मध्ये पाऊस पडतो थोडा थोडा आणि लगेच जातो, पण जास्त पाऊस नाही आहे, ते एक बरं आहे. हे बघ इथेच आहेत ना, आपल्याला सात आठ तरी हे पाहिजेत भूषण, टाळे आंब्याचे.
इकडून बघितलं.
अरे बाबा ये का हो गया.
हा बघ, नाही होल पडलाय त्याला.
हा असू दे घे, ते तोडायला होतील.
पाच पाण्याचे पाहिजे ना. हा बघ, तुझ्या बाजूला बघ ते.
कुठला? हा
अबा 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 अबा.
हा
हम्म
हे पाच पानाचे लागतात काय?
हम्म म्हणून तर बोलतो.
मला पण नाही माहिती. अगं पकड. झालेत आता, भेटले सात आठ तरी भेट. भूषणकडे अर्धे आहेत. आता हे तिथे लागणार आहेत आता गणपती बाप्पाजवळ. चला घरी जाऊया आता. आता बाप्पा आपले पूजेला बसतील थोड्या वेळात. भूषण, घाम किती आला तुला पुण्यातून?
ऊन आहे.
मग आपण आलो खाली आता आजाच्या इथे केळीची पानं घ्यायला.
हा बघ, याचं डेकोरेशन अजून चालतंय भाई. किती वेळ लागेल अजून?
का करतोय?
पंधरा मिनिटं.
म्हणजे कशामध्ये नक्की बनवतेस तू?
नारळामध्ये.
बघ.
नारळामध्ये?
नारळाच्या कवडीत.
एक कलाकार.
कशी आयडिया आली तुला?
आयडिया काय सुचतं भाई, कोकणी माणसाला कसा पण सुचतं आयडिया. मुलात कोकणी माणूस जन्मजात कलाकार असतो, बरोबर ना?
केळीची पानं पाहिजेत भाई.
आता
केली कुठे आहेत आपल्याकडे?
केली नाही?
भाईमध्ये भाई पण आहे, तू पण आहे.
केली नाहीत
बाबाला माहिती.
बाबा आहेत
नाही, आम्ही तिकडनं आणला.
कुठं तिकडं?
नंदूच्या नंदूच्या वाडीत.
हो, केळीची पानं.
हा, येऊ का आतमध्ये?
काय बोलतो वेदू?
काय नाही.
किती? दोन द्या आम्हाला.
दोन जिबेची पानं पाहिजेत. हा, आणि मोठी द्या.
दे द्या ना ते पैसे.
राहू द्या.
राहू दे, असू दे, असू असू दे, घे.
नको नको. नको नको नको, आम्ही देवाधर्मासाठी दिलेली, आमच्या पोरा मला नाही भेटत.
घे भूषण ते घे.
सकाळ.
केळीची पानं घेऊन आलो आपण आता.
मागे पाठीमागे नाही.
हे दोघं उचलतील, थांब.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
साईडला राहा दोघांनी.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया.
तो सरकू होला पण अजून पाठी जागा आहे ना आणखी.
पूर्ण भरपूर झाला. थोडा पुढे पूजा करायला भेटेल, पुढे गेलं.
चार इंच आहे.
आठवायचा मागचा बस ना, बस हा पोचायला एवढा ना.
हार घालायला पोचेल.
इकडे पाऊस पडायला लागला. पहिल्याच दिवशी पाऊस पडायला लागला इकडे. हे बघा, जोरदार तो पण.
तांदूळ.
जवळजवळ गाराणा घालते.
भूषण मला कुठे?
हा घे.
बोल बोल.
धीरे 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 ऋषी, कॅमेरा छोटा बरा आहे हा?
हम्म.
देवा भैरी महालक्ष्मी माते, कुलसाम माते, तुळजाभवानी माते, खंडोबा म्हाळसा माते, तुमचे भक्त देत माझ्या पाठीवर सादर यश लागो सर्वांना सुखात ठेव.
आनंद सगळं.
माते.
देव आई जोश्री माते, महालक्ष्मी, तुळजाभवानी, खंडोबा मासा सात हजार रक्षक. आज श्री श्री स्थापना करणार आहोत आम्ही आणि सर्व धोपावकर परिवाराकडनं स्थापना होणार आहे आणि योग्य स्थापना करून घ्या आणि काय त्या स्थापनेमध्ये चूक माफ झाली असेल माफ करून घे. हर हर
महादेव.
तांदूळ टाकू नका, टाकू नका.
माते सगळ्या सुखी ठेव गं माझ्या बी अगदी. जिकडे बघते सगळे आई त्यांच्या पाठीशी ठाम उभे राहायची माझी अगदी.
सगळ्यांची तब्येत सुखी ठेव, सादर
पाठीशी कुटुंब पुरा ढोपा आम्ही श्री स्थापना करत आहोत. स्थापनेमध्ये काय चूक माफ झाली ते माफ करून घ्या आणि सर्वांना सुख ज्ञाने यथा मिलित उपचार
ज्ञाने यथा मिलित उपचार द्रव्य श्री महागणपती पूजन करिष्ये.
मनेश्वर महागणपती पूजन करियशी.
अक्षता अक्षता.
जास्वंदीचं फुल.
मंत्र कलशस्य मुखे विष्णू
कलशस्य मुखे विष्णू
कंठे रुद्र समाश्रित
कंठे रुद्र समाशिष
मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा
मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा
वृता
वृदा
वृता
अं, कक्षो तु सागरा
कक्ष तु सागरा.
श्री महागणपते नमः.
महागणपते नमः.
बाळाचं बोलायचं ना.
गणेश उडा ना.
हा, गणेश
श्री महागणपते नमः.
श्री महागणपते नमः.
आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि.
आव्हानार्थ अक्षता समर्पयामि.
श्री महागणपते नमः.
श्री महागणपते नमः.
आसनार्थे अक्षतां समर्पयामि.
आसनार्थ अर्थ समर्पयामि.
जानवा आहे ना ते. इकडे मोदकांची तयारी चालू आहे गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवण्यासाठी. एकवीस एकवीस मोदकांचा नैवेद्य.
ओम श्री महागणपती नमः.
आता पूजा करून झालेली आहे, मग आता आरती होऊन मग नैवेद्य दाखवून मग जेवायला सुरुवात होईल.
मस्त वाटतं ना.
शाल ना मस्त वाटतं ते.
पण चक्र फिरत का नाही?
फिरतोय.
थोडा स्लो आहे का?
हम्म, स्लो आहे.
आता आरतीला सुरुवात होते. वाजव भूषण, वाजव घे. मी ना वाजवत, माझी जीन्सनी बसायला ना होत आहे. अरे जीन्सनी बसायला ना होत आहे. तू वाजव घे, नंतर वाजवतो मी. तू वाजव.
अरे मला येतच नाही.
तू वाजव.
नाना तू आणि हा हे लोक वाजतात.
संतोष नाना वाजवत. हा चांगली वाजते.
सुख करता दुःख हरता
वार्ता विघ्नाची,
दुर्वे पूर्वे प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय गणराजा, दर्शन मात्रे मान चंदनाची ओटी कुंकुम केशरा, निळे डोळे मुकुट शोभ शोभरा, ऋण जुन पूर्ण चरणी लागोया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ दर्शन मात्रे मान कामना
श्री मंगलमूर्ती, पूर्ती. जय देव जय देव.
देवाचा पाय पड आणि तिकडे जा. हजार वेळा सांगून नाही पटत.
चांगली वाजते ती. उन्हात ठेवली ना, उन्हात ठेवली की बरोबर.
शाई लावायला पाहिजे.
ती झालेली आहे बाई आता आपली.
मग घेऊन ये चल. सर्वच घेऊन ये.
आहे ना नानूकडे आहे ना.
घेऊन ये सर्व चांग.
विषय दाखव घे.
ठेवते ठेवते चालू ठेव ठेव.
आता जेवायला सुरुवात होते. आता जेवायला सुरुवात होते. काय ऋषी बोलशील? हां, तो खान.
काय हो?
हा, झोपायचा नंतर बघा, आता जेवायचा बघा पहिले.
परत दे त्याला.
पूजा, पूजा ये, पूजा.
परत दे त्याला. काय आलं?
एक मिनिट.
तो फिरता ठेव.
ओ थांबा या ना.
काय झालं त्याला? तो नानाने काय
ए पप्पाचा फोन आला तिकडं.
त्याला किरकिर नसेल तर किती शांत आता वाटतं घरामध्ये.